नि सा गा प नि प नि ध प प ध प ध ग नि ध सा. नि सा गा प नि प नि ध प प ध प ध ग नि ध सा. ही गाथा अस्तित्वाची, शौर्याची, पराक्रमाची.
ही गाथा अस्तित्वाची, शौर्याची, पराक्रमाची.
या मातीमधल्या कणाकणातील मौल्यवान रत्नांची.
या मातीमधल्या कणाकणातील मौल्यवान रत्नांची.
कर्तृत्व इथे गगनाला भिडे, परिमोल जाणून घेऊ. VYAKTIVISHESH, आ VYAKTIVISHESH.
हॅलो एव्हरीवन, कसे आहात सगळे? मी R J Priya, radio M P S C Guru, spreading the knowledge, powered by Spectrum अकॅडमीमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, आपण VYAKTIVISHESH या सत्रात असामान्य आणि अनन्यसाधारण अशा व्यक्तींविषयीची माहिती घेत असतो. अशा अद्वितीय व्यक्तिमत्वाची जीवनगाथा आपण VYAKTIVISHESH या सत्रात जाणून घेत असतो. आज आपण VYAKTIVISHESH या सत्रामध्ये डॉक्टर जयंत विष्णू नारळीकर, भारतीय खगोलशास्त्रज्ञ आणि लेखक यांच्याविषयीची माहिती घेणार आहोत. डॉक्टर नारळीकर हे अचानक आणि अपघाताने घडलेले पण आपली नाममुद्रा कोरलेले साहित्यिक आहेत. नारायण विनायक जगताप या उलट्या क्रमाने आपल्या नावाची आद्याक्षरे होणाऱ्या टोपण नावाने त्यांनी एकदा विज्ञान कथा स्पर्धेत सहभाग घेतला. मराठी विज्ञान परिषदेच्या या स्पर्धेत या कथेला प्रथम क्रमांकाचं पारितोषिक मिळालं आणि नारळीकरांच्या कथा कादंबऱ्यांचं एक नवं दालन उघडलं गेलं. अशा या नारळीकरांविषयी आज आपण सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. आज त्यांचा जन्मदिवस आहे. त्याच निमित्ताने Radio M P S C गुरुकडून डॉक्टर JayantNarlikar यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. चला तर मग मित्रांनो, त्यांच्याविषयी सविस्तर माहिती जाणून घेऊया आपल्या VYAKTIVISHESH या सत्रात. जयंत नारळीकरांचा जन्म एकोणीस जुलै एकोणीसशे अडोतीस रोजी कोल्हापूर या ठिकाणी झाला. त्यांचे वडील रँगलर विष्णू वासुदेव नारळीकर हे एक प्रसिद्ध गणिततज्ज्ञ, वाराणसी येथील बनारस हिंदू विद्यापीठाच्या गणित शाखेचे प्रमुख होते. तर त्यांची आई सुमती विष्णू नारळीकर या संस्कृत विदुषी होत्या. जयंत नारळीकरांचे शिक्षण वाराणसी या ठिकाणी झाले. एकोणीसशे सत्तावन्न साली त्यांनी विज्ञानात बी एस सी ही पदवी प्राप्त केली.
या परीक्षेत त्यांनी प्रथम क्रमांक पटकावला. त्यानंतर उच्च शिक्षणासाठी ते ब्रिटनमधील केम्ब्रिज या ठिकाणी गेले. तिथे त्यांनी बी ए, एम ए व पी एच डीच्या पदव्या मिळवल्या. याशिवाय रँगलर ही पदवी, खगोलशास्त्राचे टायसन मेडल आणि स्मिथ पुरस्कार आणि याचबरोबर अनेक बक्षिसे देखील मिळवली. एकोणीसशे सहासष्ट साली नारळीकर यांचा विवाह मंगला सदाशिव राजवाडे यांच्याशी झाला. त्यांना तीन मुले आहेत, गीता, गिरिजा व लीलावती. एकोणीसशे बहात्तर साली ते भारतात परतले. त्यांनी मुंबई येथील टाटा मूलभूत संशोधन संस्थेच्या खगोलशास्त्रज्ञ विभागात प्रमुख म्हणून पद स्वीकारले. एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी साली त्यांची पुणे येथील आयुका संस्थेचे संचालक म्हणून नियुक्ती झाली. डॉक्टर नारळीकर यांच्या पत्नी मंगला नारळीकर ह्या नभात हसते तारे या पुस्तकाच्या सहलेखिका आहेत. पाहिलेले देश भेटलेली माणसे हे त्यांनी स्वतंत्रपणे लिहिलेलं पुस्तक आहे. दुर्गा भागवत या एकोणीसशे पंच्याहत्तरमध्ये कराड साहित्य संमेलनाच्या अध्यक्ष झाल्या तेव्हा त्यांनी केलेल्या आणीबाणीचा निषेध सर्वांच्या लक्षात आहे. मात्र याच भाषणात त्यांनी मराठीतील विज्ञान कथांच्या प्रवाहाचा उल्लेख करून JayantNarlikar यांचा विशेष गौरव केला होता. साहित्य संमेलनाच्या व्यासपीठावर झालेल्या नारळीकरांचा गौरव त्यांना त्याच संमेलनाचे अध्यक्षपद देऊन सार्थ ठरविण्यास मराठी समाज आणि सारस्वताने मात्र पंचेचाळीस वर्ष लावली. JayantNarlikar हे दोन हजार एकवीस साली मार्च महिन्यात होणाऱ्या नाशिक येथील अखिल भारतीय साहित्य संमेलनाचे नियोजित अध्यक्ष होते. जयंत नारळीकरांनी स्थिर स्थिती सिद्धांत मांडला. डॉक्टर JayantNarlikar यांनी सर फ्रेड हॉयल यांच्यासोबत कन्फॉर्मल ग्रॅव्हिटी थेरी मांडली. चार दशकांहून अधिक कालावधीपासून त्यांचे खगोल भौतिकी क्षेत्रात संशोधन सुरू आहे. त्याचबरोबर सतत पुस्तके लिहिण्याचा कार्यक्रमही चालू आहे. सामान्य माणसाला खगोलशास्त्रज्ञ समजावण्यासाठी त्यांनी गेली अनेक वर्ष प्रयत्न केले आहेत. एकोणीसशे सहासष्टमध्ये जेव्हा हॉईल यांनी केम्ब्रिज येथे इन्स्टिट्यूट ऑफ थेरोटिकल एस्ट्रॉनॉमी नावाची जी स्वतःची संस्था सुरू केली त्यात डॉक्टर नारळीकरांचाही महत्त्वाचा वाटा होता. सर हॉईल आणि डॉक्टर नारळीकर यांनी खगोलशास्त्रात एकत्र संशोधन केलं. गुरुत्वाकर्षणावर त्या दोघांनी मिळून संशोधन करून जो सिद्धांत मांडला तो हॉईल नारळीकर सिद्धांत या नावाने खगोलशास्त्रात प्रसिद्ध आहे. अल्बर्ट आईन्स्टाईनच्या सापेक्षतेच्या सिद्धांताशी साधर्म्य असणारा हा सिद्धांत आहे. हा सिद्धांत असं सांगतो की वस्तूमधील कणाचे अंतर्गत वस्तुमान हे त्या वस्तूतील सर्व कणांच्या एकत्रित कार्याची परिणती असते. दरम्यान डॉक्टर नारळीकरांचे शिक्षण पूर्ण झाल्यावर एकोणीसशे सहासष्ट साली नारळीकर यांचा विवाह मंगला सदाशिवराव राजवाडे यांच्याशी झाला.
आंतरराष्ट्रीय स्तरावर नाव मिळवल्यानंतर भारतातील खगोलशास्त्रातील संशोधनाला आणि लोकप्रियतेला गती देण्यासाठी एकोणीसशे बहात्तर साली ते भारतात परतले. त्यांनी मुंबई येथील टाटा मूलभूत संशोधन संस्थेच्या खगोलशास्त्र विभागाचे प्रमुख पद स्वीकारले. कालांतराने एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी साली त्यांची पुणे येथील आयुका संस्थेचे संचालक म्हणून नियुक्ती झाली. डॉक्टर नारळीकर शास्त्रज्ञ म्हणून ख्यातनाम तर आहेच, पण त्याचबरोबर मराठी साहित्यात त्यांनी फार मोलाची भर घातली आहे. विज्ञान कथांना त्यांनी मराठीत चालना देण्याचं महत्त्वाचं काम केलं. सामान्य माणसाला खगोलशास्त्र हा विषय समजावा म्हणून ते अनेक माध्यमांचा वापर करतात. मराठीच नव्हे तर भारतातील सर्व भाषातील गणित आणि विज्ञानातील पाठ्यपुस्तकांचा अभ्यासक्रम काटेकोरपणे रचण्याचं कामही ते करीत आहेत. त्यांच्या महान कार्याची दखल घेत अनेक राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय संस्थांनी घेतली, त्यामुळे त्यांना अनेक मानसन्मान प्राप्त झाले. एकोणीसशे पासष्ट साली त्यांना पद्मभूषण तर दोन हजार चार साली पद्मविभूषणने त्यांना सन्मानित करण्यात आलं. शिवाय डॉक्टर भटनागर स्मृती पारितोषिक, एम पी बिर्ला सन्मान आणि फ्रेंच ॲस्ट्रॉलॉजिकल सोसायटीचा पिक्स जूल्स जेनन्स सारखे सन्मानही त्यांना प्राप्त झाले. लंडनच्या रॉयल ॲस्ट्रॉनॉमिकल सोसायटीचे ते सहा अधिकारी आहेत. तर इंडियन नॅशनल सायन्स अकॅडमी आणि third world academy of science या ठिकाणी ते अधिछात्र आहेत. इंडियन नॅशनल सायन्स अकॅडमीच्या इंदिरा गांधी पारितोषिकानेही त्यांना सन्मानित करण्यात आलं. वैज्ञानिक विषयात साहित्यिक लिखाण करून विज्ञानाचा प्रसार करण्यासाठी त्यांना एकोणीसशे शहाण्णव साली युनेस्कोने कलिंग पारितोषिक देऊन त्यांचा सन्मान केला. चार दशकांहून अधिक कालावधीपासून त्यांचं अंतरिक्ष विज्ञान क्षेत्रात संशोधन सुरू आहे. याचबरोबर सतत पुस्तके लिहिण्याचा कार्यक्रमही चालू आहे. सामान्य माणसाला खगोलशास्त्र समजण्यासाठी त्यांनी गेली अनेक वर्ष प्रयत्न केले आहेत. यासाठी सर्व प्रसारमाध्यमांचा ते उपयोग करतात. त्यांच्या यक्षाची देणगी या पहिल्या पुस्तकाला महाराष्ट्र शासनाचा पुरस्कार मिळाला आहे. त्यांनी बरीच विज्ञान कथा पुस्तके लिहिली. यामध्ये वामन परत न आला, अंतराळातील भस्मासूर, कृष्णमेघ, प्रेषित, व्हायरस, अभयारण्य, यक्षांची देणगी, टाईम मशीनची किमया, याला जीवन ऐसे नाव. याचबरोबर त्यांनी इतर पुस्तके देखील लिहिली. आकाशाशी जडले नाते, विज्ञानाची गरुड झेप, गणितातील गमती जमती, विश्वाची रचना, विज्ञानाचे रचयिते आणि नभात हसरे तारे ही त्यांची पुस्तके प्रसिद्ध आहेत. नारळीकरांनी चार नगरातले माझे विश्व या विलक्षण ओघवत्या आणि साहित्य अकादमीचा पुरस्कार मिळालेल्या आत्मकथनाचा समारोप करताना विज्ञान प्रसार आणि अंधश्रद्धा निर्मूलन यांच्या मागे लागताना पदोपदी जाणवते की आपल्या सुशिक्षित समजल्या जाणाऱ्या समाजावर देखील अंधश्रद्धांचा पगडा आहे, असे खेदाने म्हटले आहे. मात्र लगेच संस्कृत सुभाषिताचे उद्धरण देऊन त्यांनी कितीही विघ्ने कोसळली तरी शहाणी माणसे आपले नियत कर्तव्य सोडत नाहीत असा उताराही त्याला जोडला आहे.
विविध मराठी नियतकालिकातून JayantNarlikar यांचे विज्ञानविषयक माहितीने भरलेले ललित लेखन सातत्याने प्रसिद्ध होत असते. याचबरोबर नारळीकरांची ही सगळी पुस्तकं जगातील अनेक भाषांमध्ये देखील रूपांतरित करण्यात आली आहेत. नारळीकरांना अमेरिकेतील फाउंडेशनतर्फे दिला जाणारा साहित्यविषयक जीवनगौरव पुरस्कार दोन हजार बारा साली देण्यात आला होता, तर फाय फाउंडेशनतर्फे त्यांना राष्ट्रभूषण हा पुरस्कार दिला गेला. याचबरोबर दोन हजार चौदा साली तेनाली हैदराबाद येथील नायुदम्मा ट्रस्टचा डॉक्टर वाय नायदुम्मा स्मृती पुरस्कार दोन हजार तेरा साली दिला गेला होता. मित्रांनो, आज डॉक्टर JayantNarlikar यांचा जन्मदिवस, त्याच निमित्ताने त्यांना Radio M P S C गुरुकडून खूप साऱ्या शुभेच्छा. मित्रांनो, मला खात्री आहे ही माहिती तुम्हाला नक्कीच आवडली असेल. तेव्हा तुमचे फीडबॅक आम्हाला ऑडिओ आणि मेसेज स्वरूपात पाठवायला विसरू नका. त्यासाठीचा आमचा व्हॉट्सअप क्रमांक आहे शहाऐंशी अठ्ठ्याण्णव शहाऐंशी अठ्ठ्याण्णव ऐंशी म्हणजेच eight six nine eight eight six nine eight eight zero. यासोबतच तुम्ही आमच्या फेसबुक आणि इंस्टाग्रामच्या अकाउंटला सुद्धा व्हिजिट करा. स्पेक्ट्रम अकॅडमी आणि Radio M P S C Guru या दोन्ही अकाउंटला लाईक करा, शेअर करा आणि फॉलोसुद्धा करा. सो लिसनर्स, मी आर जे प्रिया तुम्हा सगळ्यांची रजा घेते. पुन्हा भेटूया उद्याच्या VYAKTIVISHESH या सत्रात एका नवीन व्यक्तीची जीवनगाथा ऐकण्यासाठी. तोपर्यंत सुरक्षित राहा, काळजी घ्या आणि अर्थातच ऐकत रहा Radio M P S C Guru, spreading the knowledge, powered by Spectrum Academy.